सराटे वडगाव आनंदवाडी येथील जानपीर यात्रा उत्सवाला मोठ्या उत्साहामध्ये भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये सुरुवात करण्यात आली आहे. आज शुक्रवार दिनांक सतरा मे रोजी पहाटे साडेपाच वाजल्यापासून सुरुवात झाली आहे. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त व परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती. या जानपीर यात्रा उत्सव हा हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून मानला जातो. अनेक वर्षापासून ही परंपरा या वर्षीही सुरू आहे. यामध्ये संदल व मिरवणुकीचे आयोजन केले जाते. राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त दूरदूरवरून या ठिकाणी येऊन हजेरी लावून आणि दर्शनाचा लाभ घेत असतात. या ठिकाणी देवस्थान कमिटी व ग्रामस्थांच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन केले जाते. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात भल्या पहाटेपासूनच नागरिकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती.
जानपीर देवस्थानानिमित्त आज हे आमच्या गावचं एक ग्रामदैवत आहे. प- परंपरेनुसार आज संदल मिरवणूक असते. त्यानिमित्त बाहेरगावाहून येणारे मुंबई, पुणे, सुरत या ठिकाण सर्व भाविक या यात्रेला येत असतात. ही यात्रा म्हणजे आमचे हिंदू मुस्लिम ऐक्याचे एक प्रतीक आहे. संदल आणि छबिना मिरवणूक अशा प्रकारे उत्सव असतो. हगामा तसेच अ, सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन केलं जातं. या कार्यक्रमाला भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर येत असतात.